नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी शिक्षकांचा उद्यापासून बेमुदत संप, सांगलीतील बैठकीत निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी शिक्षकांचा उद्यापासून कशा पद्धतीने बेमुदत संप आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी शिक्षकांचा उद्यापासून बेमुदत संप, सांगलीतील बैठकीत निर्णय. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. शासनाने सर्वांना जुनी पेन्शन लागू करावी या प्रमुख मागणीसाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षक शासकीय कर्मचारी दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची सांगलीत मंगळवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेतल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष जलिंदर महाडिक यांनी दिली. सांगलीतील बैठकीत सचिव पी एन काळे, कार्याध्यक्ष D G Mulani, S H Suryavanshi, Ravi Arjune, Ganesh Dhumal, Rajendra Kamble, Hajisav Mujawar, Bapu Yadav, Amol Shinde, Shakti Dabade, Netaji Bhosale, Satish Yadav, Omkar Kamble उपस्थित होते. बैठकीनंतर जलिंदर महाडिक म्हणाले, गेल्या वर्षभरात गेल्या वर्षभरात समन्वय समितीने पेन्शनच्या मागणीसाठी दोनदा बेमुदत संपाची हाक दिली होती. त्यानुसार बेमुदत संपाला राज्यभर चांगला प्रतिसाद मिळाला. पेन्शनचा पुनर्विचार पेन्शनचा पुनर्विचार करता येणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या सरकारला पेन्शनबाबत पुनर्विचाराची भूमिका घ्यावी लागली. एकोणीसशे ब्याऐंशीची सरसकट जुनी पेन्शन योजना मिळावी ही कर्मचारी आणि शिक्षकांची मागणी होती. कर्मचाऱ्यांचे दहा टक्के अंशदान वगळता इतर लाभ देण्याचे मान्य करूनही तशी अधिसूचना तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रसिद्ध केली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या विधिमंडळात घोषणा करूनही अद्याप या योजनेची अंमलबजावणी झाली नाही. म्हणूनच राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचारी आणि शिक्षक यांच्या सर्वच संघटनांनी मिळून दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून राज्यव्यापी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, आंदोलकांच्या मागण्या काय असणार आहेत तेही या ठिकाणी थोडक्यात आपण जाणून घेऊया. आंदोलकांच्या मागण्या, पहिलं आहे सर्वात जुनी पेन्शन योजना लागू करावी. दुसरं आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात किंवा अधिसूचना किंवा अनुकंपा पदावरील नियुक्त्यांचे आदेश हे तत्काळ द्या. तिसरं आहे सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे पंचवीस लाखांपर्यंत वाढवण्यात यावी. चौथं आहे रिक्त पदे तत्काळ भरावीत. पाचवं आहे चतुर्थ श्रेणी व वाहन चालक पदावरील भरती बंदी सत्वर उठवा.
सहावं आहे, दहा वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा हे नियमित करा. आणि सातवं आहे, सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते वय वर्ष साठ करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे सात या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आंदोलकाच्या मागण्या काय आहेत व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी शिक्षकांचा जो उद्यापासून म्हणजे आजपासून जो बे बेमुदत संप आहे तो संप कशा पद्धतीने होणार आहे व बैठकीतील निर्णय काय आहे ते या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.